अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा या दोन हजार चोवीस मधील अत्यंत महत्त्वाचा गुरुवार आहे, कारण उद्या गुरुवारच्याच दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे आणि ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो त्या दिवशी आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करत असतो. उद्या जो गुरुपुष्यामृत योग बनत आहे हा दोन हजार चोवीस मधील शेवटचा योग आहे, त्यामुळे हा दिवस हा योग अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरुपुष्यामृत योग हा आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, कुठल्या चुका टाळायच्या आहेत, त्याचबरोबर <clears throat> उद्याच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात कुठल्या वस्तू घालायच्या आहेत, पवित्र स्नान कसं करायचंय, स्नानाचं म्हणजे अभ्यंग स्नानाचं पुण्य कसं मिळवायचं आहे, याबद्दलची अत्यंत महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, <clears throat> सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, महिनाभर, आठवडाभर, दीड दोन महिने तुम्हाला अभ्यंग स्नान नाही करता आलं, नाही मी स्नान करतो पण अभ्यंग स्नानाचं पुण्य नाही मिळवतायत किंवा आमच्या कुठे धार्मिक म्हणजे आजूबाजूला कुठे धार्मिक क्षेत्र नाही, तर त्या प्रत्येकाने लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी घरीच अंघोळीच्या पाण्यात त्या काही वस्तू मिक्स करा आणि या पाण्याने स्नान करा. आयुष्यभर तुम्हाला अभ्यंग स्नानाचं जे पुण्य मिळेल त्याच्या कितीतरी पटीने जास्त पुण्य तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही जे स्नान कराल त्याचं लाभेल. बघा, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान काही विशिष्ट गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्यापैकीच अभ्यंग स्नान हे खूप महत्त्वाचं असतं. अभ्यंग स्नानाने आपलं शरीर पूर्ण पवित्र होऊन जातं, आपलं शरीर सात्विक होऊन जातं, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात असणारी नकारात्मक शक्ती, शत्रुपीडा, नजरबाधा, इडापिडा हे सगळं काही अभ्यंग स्नानाने नष्ट होतं. आणि या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर तुम्ही हे स्नान केलं तर त्याचं कित्येक पटीने जास्त तुम्हाला पुण्य लाभतं. आता सगळ्यात पहिले उद्या लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर म्हणजे सहाच्या आत उठा, पाच ते सहाच्या दरम्यान उठा.
उठल्यानंतर आपलं जे अंघोळीचं पाणी आहे यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल घालायचं आहे, अर्धा झाकण गोमूत्र घालायचं आहे, थोडं पंचगव्य घालायचं आहे. घरात असणारी जी चिमूटभर हळद असते ही हळद घालायची आहे, कारण गुरुवार आहे. असंही प्रत्येक गुरुवारी आपण हळद मिश्रित असणाऱ्याच पाण्याने स्नान करतो, कारण हळद ही गुरुग्रह मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी हळद ही सर्वात प्रभावी असते. एक चिमूटभर हळद घालायची आहे. थोडे तुम्हाला याच्यामध्ये पांढरे तीळ जे असतात, पांढरे नसेल काळे तीळ घातले तरीही चालतील, थोडे तीळ घालायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या स्वतःच्या शरीराला थोडंसं तुम्हाला काळ्या मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तुमच्या घरात, जे कुठलं तेल असेल ते तेल घ्या, त्यामध्ये आपण फोडणीसाठी जी मोहरी वापरतो ही मोहरी टाका. मोहरी त्या तेलात मिक्स करा व्यवस्थित आणि त्यानंतर ही मोहरी आणि तेल आपल्या संपूर्ण शरीराला लावा. याने त्या क्षणात नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, शत्रुपीडा जे काही असेल, जसं ते तेल तुम्ही तुमच्या शरीराला लावाल तसं तुमच्या आयुष्यातील सगळी पीडा जी आहे ना ती नष्ट होत जाईल. हे तेल लावल्यानंतर जे काही अंघोळीच्या पाण्यात मी सांगितलेलं आहे टाकायला, हे सगळं टाकायचं आणि त्यानंतर त्या पाण्याने स्नान करायचं. अंघोळ करत असताना सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं, मग डाव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर अंघोळ करत असताना तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमचं जे इष्टदैवत असतील किंवा माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू, ज्यांचं स्मरण म्हणजे ज्यावर ज्यांच्यावरती तुमचा जास्त विश्वास असेल, श्री स्वामी समर्थ जे कोणी, तर त्यांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं संपूर्ण स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या इष्टदैवतांचं स्मरण करायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर उद्याच्या दिवशी न चुकता सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरात जी फरशी तुम्ही पुसाल तर त्या फरशी म्हणजे फरशी पुसत असताना जे पाणी तुम्ही घ्याल त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये पुन्हा थोडी हळद घ्यायची आहे, थोडं पाणी घालायचं आहे, तुळशीचं एक पान घ्यायचं आणि हे हळदीचं पाणी संपूर्ण घरभर, घराच्या बाहेर चारही कोपऱ्यांना, चारही दिशांना शिंपडायचं. हे करून झालं की त्याच्यानंतर तुळशीच्या समोर दिवा लावायचा, छान दारात रांगोळी काढायची आणि मग ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला देवघरात माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. असंख्य गोष्टी मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता, इच्छाप्राप्तीसाठी एकवीस लवंगांची सेवा करू शकता, त्याचबरोबर फुलवातींची एकवीस फुलवातींची सेवा करू शकता. अशा ज्या काही लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या सेवा असतात ह्या सगळ्या सेवांची सुरुवात किंवा ज्या काही सेवा आहेत तुम्ही कर-, करत आहात तर ह्या तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर जर आजूबाजूला कुठेही लक्ष्मीचं, भगवान श्री विष्णूंचं किंवा कुठलंही मंदिर असेल तर तिथे उद्याच्या दिवशी तुम्हाला पिवळी केळी दान करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी पिवळ्या केळ्यांचं दान जे आहे म्हणजे पिवळे जे केळे असतात त्यांच्या दानाला विशेष महत्त्व आहे. पिवळी केळी जी आहे ती तिथे तुम्हाला दान करायची आहे. यानंतर आपल्याला <clears throat> आपल्या घरामध्ये जे कोणी करते लोक असतील, म्हणजे आपल्या घरात आपले पती करते असतील, तुमची मुलं करते असतील किंवा तुम्ही कमवत असाल स्वतः, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एकवीस धने घ्यायचे, त्यानंतर पिवळ्या रंगाचा एक कापड किंवा एखादा कागद घ्यायचा, त्या कागदात किंवा त्या कापडामध्ये एकवीस धने घालायचे, सोबत एक हळकुंड ठेवायचं, त्याची पुडी किंवा पोटली तयार करायची आणि ही जी पुडी किंवा पोटली तयार होईल ही उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करून त्यानंतर एक दोन तासांनी ती धन्यांची पुडी उचलायची आणि घरातील जो करता कमवता व्यक्ती असेल तर उद्या पुष्य नक्षत्रापासून ही हळदीची आणि धन्यांची पुडी त्याच्यासोबत त्याला ठेवायला सांगायची. याने त्याचं भाग्य उजळेल, त्याच्या कष्टाला त्याच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, त्याचं भाग्य चमकायला लागेल, मनातील इच्छा पूर्ण होतील, तुमच्या घरात जी इन्कम येत आहे किंवा होत आहे ती दुपटीने वाढत जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील. खूप साधे खूप सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.